करायचा स्मरण. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. श्री सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमल अचलं सर्वदी साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्री सद्गुरु तं नमामि. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार गुरुवार, 2 ऑक्टोंबर 2025. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस, विजयादशमी दसरा. समर्थ म्हणाले, संतांचं वचन आपण नेहमी ऐकत असतो, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, आनंदाचा दिवस. आज आपल्या घरामध्ये आनंदाचं वातावरण. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्याप्रमाणे दसरा हा आश्विन शुद्ध दशमीला साजरा केला जाणारा हा महत्त्वाचा सण, जो नवरात्रीनंतर बघा प्रत्यक्षात नवरात्राच्या समाप्तीनंतर येणारा दिवस. आजचा दिवस महत्त्वाचा आहे. आजच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा केली जाते. काय उत्तमाचा भाग दिला असेल. आज का महत्त्वाचा दिवस आहे? आज पाहायला जर गेलो तर आज बोनस भाग आहे, बोनस आहे. म्हणजेच काय, आपण काम करत असतो आणि काम केल्यानंतर आपल्याला महिन्याला बघा बरोबर पगार पेमेंट येत असतो की नाही. परंतु ज्याप्रमाणे आपल्याला दिवाळीमध्ये बोनस आपल्याला मिळत असतो ना, त्याचप्रमाणे आजचा दिवस हा बोनस भाग आहे. श्रवण आपल्याला उत्तमाचा करायचा आहे, सामर्थ्य आपल्याला वाढवायचं आहे. का भाग दिलेला आहे समर्थांनी आज? प्रत्यक्ष जर पाहायला गेलं तर प्रभू श्रीरामाने रावणाचा वध करून मिळवलेला विजय आणि त्याचप्रमाणे बघा प्रभू श्रीरामाने सीतेला सुद्धा सुखरूप परत आणले, तो हा आजचा दिवस. मग आज विजयादशमी पाहायला जर गेलो तर आज विजयादशमी, आपला कधी विजय व्हायचा का? नाही हो. या दशमामध्ये विजय, 5 ज्ञानेंद्रिये आणि 5 कर्मेंद्रिये मिळून हा दश इंद्रियाचा हा जो नरदेह आहे तो 8 विषय विकारांमध्ये अडकलेला आहे. या देहाचा विजय केव्हा होईल? संपूर्णपणे त्या विषय विकारांमध्ये अडकलेला आहे, त्याच्या विळख्यामध्ये गुंतलेला आहे, त्याला बाहेर काढायचं आहे. बरोबर की नाही? प्रत्यक्षात पाहायला जर गेलं, का भाग दिलेला आहे आपट्याची पानं. आज आपण दररोज रस्त्यातून जाताना ते झाड पाहायला मिळायचं. कसा भाग प्रत्येकाचा दिलेला आहे बघा, तसाच भाग हा नरदेहाचा सुद्धा प्राप्त करून दिलेला आहे. आनंदाचा तर दिवस आहेतच, परंतु दररोज येता जाता आपण ते आपट्याचं झाड पाहायचं, बरोबर की नाही? आणि आपट्याची पानं सुद्धा बघा रस्त्यावर पडायची, आपण कधी उचलली का हो? नाही उचलली. परंतु आजच्या दिवशी जर पाहायला गेलं त्या आपट्याच्या पानांना सोनं म्हटले केव्हा? प्रत्यक्षात आजचा दिवस महत्वाचा आहे, एकच दिवस. मग त्याचप्रमाणे आपला देह सुद्धा इकडे तिकडे फिरत होता, कोणी विचारत नव्हतं. आपल्याला कोणी विचारलं काय चाललंय, कसं आहे, बरं आहे, ठीक चाललंय, कोणी विचारत नव्हतं. परंतु ज्या वेळेला आपला देह श्रीचरणापाशी जाऊन बसला, त्याच्या श्रवणामध्ये लीन झाला, तेव्हा सर्वांनी विचारायला सुरुवात केली. त्यावेळी त्याच आपट्याच्या पानांना सोनं म्हटलं आणि याच नरदेहाला प्रत्यक्ष दासानुदास म्हटलं. का समोरची व्यक्ती आल्यानंतर बघा प्रत्यक्षपणे हात जोडते आणि आपला देह सुद्धा प्रत्यक्षपणे हात जोडल्याशिवाय राहत नाही. ही आहे परमेश्वराची कृपा, ही आहे समर्थ कृपा. बरोबर की नाही? आपण नवरात्री दांडिया खेळत होतो, काय मिळालं? समर्थ म्हणाले कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. काय श्रवणाची प्राप्ती आहे ना, ती श्रवण केली आणि प्राप्त काय आहे हे ऐकल्याशिवाय कळणार नाही.
बरोबर की नाही? कारण सर्व वस्तू विकत घेता येतील, परंतु श्रवण आपल्याला फुकट दिलेलं आहे, परंतु फुकट जाता कामा नये. ज्याप्रमाणे दसऱ्याला आपट्याची सोनं बघा, पानं म्हणून सोनं आपण संध्याकाळी देतो की नाही, तेच पान घेऊन आपण प्रत्येकाच्या घरामध्ये जातो. लोकंसुद्धा आपल्या घरामध्ये येत असतात आणि ती पानं म्हणून बघा प्रत्यक्ष सोनं म्हणून दिलं जातं. एकमेकांना आपण शुभेच्छा देतो. घरासमोर आई असेल, बहीण असेल, पत्नी असेल, उत्तम प्रकारे रांगोळी काढत असते, कारण आपले नातेवाईकसुद्धा येत असतात, आजूबाजूचे शेजारी येत असतात, मित्रमंडळी येत असतात. दाराला आपण प्रत्यक्ष दरवाजाला आपण तोरण बघा, उत्तम प्रकारे काय सामर्थ्याचा भाग आहे हो. या नरदेहाचा प्रत्यक्षपणे दशमामध्ये विजय झाला पाहिजे. आपण आजूपर्यंत आपला विजयच नव्हता, आपला देह आत्मविश्वास घालून बसलेला आहे, परंतु एक समर्थ वचन दोन वेळा जय जय रघुवीर समर्थ अशी जेव्हा जय घोषणा झाली त्यावेळी दोन वेळा जय हा एक म्हणजे आपल्या देहाचा आणि दुसरा म्हणजे परमात्माचा. प्रत्यक्ष पाहायला गेलं तर आजचा दिवस हा महत्भाग्याचा आहे. श्रवण करणं आणि त्याचप्रमाणे परमेश्वराच्या नामस्मरणामध्ये राहणं खूप महत्त्वाचं आहे. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत बघा प्रत्यक्षपणे परमेश्वर आपली काळजी घेत आहे. त्याचप्रमाणे आपण सुद्धा त्या परमेश्वराच्या नामस्मरणामध्ये राहणं तितकंच महत्त्वाचं आहे. सण येतील, सण निघून जातील, परंतु पुढच्या दसऱ्यापर्यंत आपण असणार की नाही हे माहीत नाही ना. समर्थ म्हणाले काय करा ते आत्ता करा, जाते घडी आपली साधा, कारण आपला देह नाशिवंत आहे. हा नाशिवंत देह प्रत्यक्षपणे आपल्याला पुण्याईचं प्रत्यक्षपणे जी आपली शिल्लक आहे ती प्राप्त करून घ्यायची. जसं आपण काम करत असतो, काम केल्यानंतर आपल्याला पैसे आपल्याला बघा प्रत्यक्षपणे त्याचा मोबदला मिळत असतो, तो आपण कसा बघा भरभरून ठेवत असतो, तसं प्रत्येक वेळेला बघा आपण आपली शिल्लक वाढवायची. आपल्या पाठीवर बघा उत्तम प्रकारे काय कर सरस्वती बघा, तशी आपल्या जिभेवर सुद्धा उत्तम प्रकारे सरस्वती असणं गरजेचं आहे. बोलताना सुद्धा उत्तम प्रकारे बोलता यायला पाहिजे. लहान मोठे बघा ज्यावेळी आपण बोलत असतो त्यावेळी समोरची व्यक्ती कोण आहे, कशा प्रकारे आपण बोलत आहोत हे आपल्याला बघा संतांचं वचन उत्तम प्रकारे मार्गदर्शन करत असतं.
समर्थ म्हणाले, आजचा दिवस अजून का महत्त्वाचा आहे? कारण सुरुवातीलाच हा भाग प्रत्यक्षपणे आपल्याला श्रवणासाठी हवा होता. कारण आपण मुहूर्त पाहत असतो, आज 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. नवीन कार्याची सुरुवात आपण आजपासून करत असतो. मग तोच भाग समर्थांनी आपल्याला शेवटी का दिलेला आहे याचं सुद्धा प्रत्यक्ष उत्तम प्रकारे बोध आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. कारण नवीन कार घ्यायची आहे, नवीन घर विकत घ्यायचं आहे, प्रत्यक्षपणे एखादं नवीन बघा एखादं नवीन कार्य आपल्याला सुरुवात करायची आहे. मग जी सुरुवात आपण करणार आहोत ती उत्तम रीतीने आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री गणरायाने आपण आपला देह जसा उत्तम प्रकारे आहे ना, तसंच श्री चरणापाशी नम्र निवेदन ठेवून आपल्याला उत्तम प्रकारे ती सुरुवात करता आली पाहिजे. आपल्या एखाद्या कार्यामध्ये मांगल्याचा दिवस केव्हा प्राप्त होतो? जेव्हा आपण एखादं नवीन कार्य करत असतो तेव्हाच ना. नवीन कार घेतल्यानंतर जो आनंद आपल्याला मिळत असतो तोच आनंद आपल्याला शेवटच्या श्वासापर्यंत असणं गरजेचं आहे. कारण ते नाशिवंत आहे, परंतु जो मिळणारा आनंद आहे ना, हा बघा प्रत्यक्षात कोणी विकत घेऊन देणारा नसतो. म्हणून आपल्या जीवनामध्ये आनंद आणि समाधान असणं गरजेचं आहे. म्हणून उत्तमाचा भाग का दिलेला आहे समर्थांनी? ज्याप्रमाणे 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्ताचा भाग दिलेला आहे. मुहूर्त हा दिवसभर आहे, बरोबर आहे की नाही? आपण पाहतो केव्हा मुहूर्त आहे, सकाळी आहे की संध्याकाळी आहे. समर्थ म्हणाले, ज्यावेळी पहाट झाली त्यावेळी प्रत्यक्षपणे सुरुवात ते शेवट रात्रीपर्यंत, बरोबर आहे की नाही? जेव्हा तू कार्याला उभा राहशील तेव्हा तुझ्या हाताने मांगल्यच बघा प्रत्यक्षपणे प्राप्त होणार आहे. म्हणून समर्थ म्हणाले आजचा दिवस नामस्मरणाने का? कारण नामस्मरणामध्ये इतकं भलं मोठं सामर्थ्य आहे, ते कुठूनही विकत घेता येणार नाही. म्हणून आजचा दिवस विजयादशमी आहे. 8 विषय विकारांवर मात करून संपूर्णपणे आपला देह आत्मविश्वासाने उभा राहिला पाहिजे, हेच मागणं आपण परमेश्वराकडे मागणं करायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट बघा गोष्ट आहे की आपण एखादी नवीन ज्यावेळी गोष्ट करणार आहोत, एखादं नवीन कार्य करणार आहोत, त्यावेळेला सुद्धा आपल्याला निवेदन ठेवता आलं पाहिजे. आपण काय करत असतो, दसरा म्हणजे हातपाय पसरा असं नाही आहे. आपलासुद्धा विजय होणं गरजेचं आहे. आणि त्याचप्रमाणे प्रत्यक्षात भाग समर्थांनी दिलेला आहे. नामस्मरण आपल्या मुखामधून उत्तम प्रकारे, जगी सर्व सुखी असा कोण आहे, याच विचारातून प्रत्यक्षात आपल्या मुखामध्ये सामर्थ्य आणि त्याचप्रमाणे नामस्मरण असणं गरजेचं आहे. कारण आजचा दिवस हा बोनस प्राप्त करून घेणारा आहे. ज्या प्रकारे जेवढं आपल्याकडून नामस्मरण होईल तेवढी आपली शिल्लक वाढणार आहे, तेवढी आपल्याला बघा शिल्लक वाढूनसुद्धा सामर्थ्य बघा, ज्याप्रमाणे आपण एखादी नवीन खेळ खेळायचा आहे आणि त्या खेळामध्ये आपल्याला बक्षीस दिसलं की त्या बक्षिसांसाठी आपण धावत जातो, बरोबर की नाही? त्या बक्षिसांसाठी आपण खेळ खेळत असतो. मग तसंच आजचा दिवस हा आपल्याला शिल्लक प्राप्त करून घेण्यासाठी आहे. जेवढी आपल्याला शिल्लक कमवता येईल, जेवढी आपल्याला पुण्याई आपल्याला कमवता येईल, तेवढी आपल्याला आजच्या दिवसामध्ये कमावून घ्यायची आहे. कारण बाकी सर्व नाशिवंत आहे, सर्व निघून जाणार आहे, आपला देहसुद्धा निघून जाणार आहे, परंतु काय घेऊन जाणार आहे ते आजच्या दिवसाला निवेदन ठेवता आलं पाहिजे. कारण ज्याप्रमाणे साधू संत येते घरा तोची दिवाळी दसरा, मग आनंदाचा क्षण, आनंदाचा बघा उत्साह पूर्णपणे आपल्याला शेवटच्या श्वासापर्यंत त्याच्या नामस्मरणामध्ये असणं गरजेचं आहे, तरच तो आनंदाचा सोहळा प्रत्यक्षात आपल्याला पाहता येईल. म्हणून सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु येथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.